मुख्यमंत्रीपदावर असताना महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकरी कष्टकरी लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी उन्नत भरून कार्य केलं त्यांचा राजकीय के प्रवास म्हणजे स्वतंत्र अभ्यासाचा विषय ठरू शकतो एका लहानशा खेडेगावातनं राजकीय प्रवास करत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर आरूढ होणं ही गोष्ट हवी तितकी सोपी नाही आहे यासाठी त्यांनी केलेले परिश्रम सेवा हे देखील ध्यानातलं दृश्य आहे असं त्या म्हणाल्या आज त्यांची एकशे दहावी जयंती संपूर्ण महाराष्ट्राला होत आहे त्यांचा आदर्श तरुणांनी लांब मार्गक्रमण केला पाहिजे असे विचार त्यांनी व्यक्त केले समाजातील काही कार्यकर्त्यांनी यावेळी आपलं मत व्यक्त केलं या ठिकाणी साजरा करताना पाहायला मिळते अनेक बंजारा समाजाचे असंख्य या ठिकाणी नागरिक उपस्थित झाले मला सांगा आज कार्यक्रम काय आयोजित केला तशापर्यंत जयंती साजरी आपण आम्ही आज हरत करामजींचे वसंतराव जी नाईक साहेब यांचे आम्ही एकशे अकरावी जयंती साजरी केलेली आहे आणि आम्ही चांगल्या आणि उत्कृष्ट भव्य तिघे चांगलं जयंती साजरी केलेली आहे याच्यामध्ये सामाजिक जे काय उपक्रम आहे तो आम्ही राबविलेला आहे अजून चालू आहे राबवला आणि करत येणार आहोत आणि अजून आम्ही पहिले चोवीस वर्षापासून करत केलेला आहे करत येतो जयंतीनिमित्त जे आहेत सामाजिक उपक्रम साजरा करून या ठिकाणी जयंती साजरा करतो मला सांगा जयंतीनिमित्त काय संदेश येणार आपण एक सर्व जनतेला असं सा सांगू इच्छितो की आज पूर्ण महाराष्ट्रभर हरित क्रांतीचे परनेते व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवाशी वसंतरावजी नाईक साहेब यांची एकशे अकरावी जयंती आज पूर्ण महाराष्ट्रभर अत्ये साजरा आहे त्याचप्रमाणे आज आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी चौकामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतोय आणि या जयंतीसाठी आजूबाजूच्या खेड्या गावातील जे काय आमचा बंजारा समाज आहे खास या वसंतरावजी नाईक साहेबांना अभिवादन करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पूर्ण समाज गोळा झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी होत आहे आणि या वतीनं पूर्ण जनतेला नाईक साहेबांचं जो काही कार्य आहे तो कार्य पुढं घेऊन जाण्याचा जा जा, एक प्रेरणादायी कार्य आहे आणि तो प्रेरणादायी जो नाईक साहेब जो चांगलं का चांगलं कार्य केले आधुनिक का महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून जे ओळखले जातात जे हरितक्रांतीचे परणेते व त्याचबरोबर ह्या महाराष्ट्रामध्ये मह जो काही हरितक्रांती घडून आणलं असे घोर महानायक यांच्या पावलावरती आज आपण जाणं खूप मोठी काळाची गरज आहे आणि आजच्या काळामध्ये जर बघितलं तर आजचे जे काही मुख्यमंत्री आहेत हे यांच्या पावलावरती चालताना दिसत नाही जे असे थोर महानायक साहेब होऊन गेले आज खरोखर या समाजामध्ये सुद्धा खूप मोठी एक पोकळी निर्माण झालेली आहे समाजामध्ये असा नायक परत येणं परत जन्माला येणं खूप एक आ, खंत वाटते तर आज या नाईक साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व समाजांना मी कोटी कोटी शुभेच्छा देतो एकंदरीत बंजारा समाजाचं कुठंतरी सर्व विखरेला बंजारा समाज एकत्र करून वसंतराव नाईक यांचे आचार आणि विचार प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं काम केलं जातं मला सांगा काय करावं पण आम्हाला एक गोष्टीची खंत वाटते की वसंतराव नाईक साहेबांची जे नाव दिलेलं जे चौक आहे जेणेकरून एस पी आय पी समोर चौक केलेला आहे त्या चौकाला नाव देऊन तिथं निधी आलेला आहे पण त्या निधी आलेल्या त्या निधीला अडविलं गेलं तिथं चौक होऊ दे नाही गेलं आणि आता ती कुणी केलं काय केलं आहे ही आम्ही काय तिथं म्हणजे बोलू शकत नाही पण आम्हाला एकच म्हणायच्या शासनालाही आणि जी काय राजकारते त्यांना सांगायचं आहे की तेवढं चौक आम्हाला ह्या एक पंधरा दिवसामध्ये आम्हाला ती चौक तयार करून देवं आणि चौकामध्ये तयार करून देऊन सुशिद्धकरण करावं आणि त्याच्या त्या ठिकाणी जी पुतळा आहे ही पुतळा आम्हाला त्या ठिकाणी बसवून देवं एकंदरीत राजकर्त्यांनी अनेक आश्वासन दिलं जातं नाही जर तुमची मागणी मान्य झाली तर तुमची काय असणार राजकर्त्यांनी जर एखाद्या राजकर्त्यांनी जर आम्हाला आश्वासन दिलं आणि त्यांनी आमच्या राजकर्त्यांनी जर मान्य नाही केलं तर आम्ही त्या राजकर्त्यांना डावलण्याचा प्रयत्न शंभर टक्के करतो आम्ही करणार का की आश्वासन आम्ही घेणार नाही आम्ही काम पाहणार आहोत आम्ही काम करून घेणारी माणसं आहोत आम्हाला काम हवं आहे आम्हाला आश्वासन नको हवं आहे एकंदरीत हरित क्रांतीचे प्रणिती यांचं एकंदरीत पुतळा जे आहे वसंतराव नाईक यांचं जिल्हा चौकामध्ये या ठिकाणी लावावं अशी एकंदरीत विनंती जी आहे बंजारा समाजाच्या वतीनं केली जातात आहे अजित चव्हाण एन टी न्यूज मराठी धाराशिव